गेल्या 2-3 दिवसामध्ये आमच्या देवेंद्रजींशी ज्या काही मुलाखती झाल्या, बैठका झाल्या, त्याच्यामध्ये नाशिक शहराच्या विकासाच्या अनुषंगाने जी सगळी चर्चा झाली, आज नाशिकमध्ये जास्तीत जास्त कारखानदारी उभी राहिली पाहिजे, IT parks उभे राहिले पाहिजे, या दृष्टिकोनातून जी सकारात्मक चर्चा झाली त्याच्यातून हा निर्णय आम्ही घेतला आहे. आज आपण जर पाहिलं तर नाशिक शहरामध्ये एक चांगलं रोड इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं आहे. मुंबईची कनेक्टिव्हिटी असेल, पुण्याची कनेक्टिव्हिटी असेल किंवा कुठले सगळे रोड इन्फ्रास्ट्रक्चर आपलं खूप चांगलं उभं आज नाशिकमध्ये राहिलं आहे. रेल इन्फ्रास्ट्रक्चर नाशिकला चांगलं आहे. आज वंदे भारतसारखं एक मोठं नेटवर्क या ठिकाणी केंद्र सरकारनं उभं केलं आहे आणि त्यामुळे नाशिकला तो एक मोठा वरदान या ठिकाणी मिळालं आहे. एअर कनेक्टिव्हिटी नाशिकची चांगली आहे, जवळजवळ 8 फ्लाईट रोजच्या नाशिकमधनं आहेत आणि त्यामुळं हे सगळं असताना नाशिकमध्ये जास्तीत जास्त कारखानदारी आली पाहिजे, IT park आले पाहिजे, ही आमची भूमिका होती आणि तिला देवेंद्रजींनी पाठिंबा दिल्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कशी रणनीती असेल?
नाही, रणनीती असं काही नाहीच आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये पश्चिम विधानसभा मतदारसंघाचं जर बोलायचं तर सीमाताई हिरे या मतदारसंघाच्या आमदार आहेत. सुधाकर बडगुजर साहेबांनी ऑलरेडी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, आता मी पण प्रवेश करतोय आणि त्यामुळे विरोधात कोणी असं विरोधक शिल्लकच राहत नाही आहे आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये 40च्या 40 जागा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या निवडून आणू, महायुतीच्या निवडून आणू याची मला खात्री वाटते आणि निश्चितरित्या त्याच्यामध्ये कुठलाही शंका मला वाटत नाही.
भाऊ, किती जणांचा ताफा असणार गाड्यांचा आणि किती कार्यकर्ते आहेत सोबत?
तुम्हाला माहिती आहे, मला ॲक्च्युअल फिगर सांगायची सवय, मी काही फेक फिगर इतरांसारखं सांगत नाही. आत्तापर्यंत ग्रामीण, शहर असं सगळं मिळून जे काही कार्यकर्त्यांनी चर्चा करून जो आकडा आला आहे तो आजच्या मिनिटापर्यंत 280 गाड्यांचा आहे.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.